तुम्ही या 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 या. कुठे गेलते तुम्ही? हा, गेलते कुठे तुम्ही? देखी रात्र संपली, आता दिवस निघाला, दुपार व्हायची वेळ आली, अजून पत्ताच नाही. हा, रात्री पटकन जातो पटकन येतो म्हटला, हे काय यायची वेळ हा? इथं खायला काय नाही काही नाही, चालले नुसता गाव हुडकायला. मी म्हणते गेलते कुठे तुम्ही? कुठे गेलते तुम्ही? यामध्ये देवळामध्ये नर्तनाचा कार्यक्रम होता, आपलं कीर्तनाचा कार्यक्रम होता, कीर्तनाचा, ते बघायला गेलतो बापा. तू तर नुसता शकच करतो मायावर बापा, काय करावं तुझं काय समजेना. कीर्तनाचा कार्यक्रम होता ते बघायला गेलते तरी शकच बापा. काय बाई हाय का काय हाय तू? अहो मी कीर्तन बघायला गेलतो, कीर्तन काय समजेना बापा. बघायला गेलता होय तुम्ही? मग मला का नाही नेलं तुम्ही सोबत? हा सांगा की मला का नाही नेलं तुम्ही सोबत? बापा कीर्तन आजकाल लय चाललंय तुमचं कीर्तन. कधी बोलले की कीर्तन पाहायला जातो म्हणते, पहिले तर नाही जायचे कीर्तन पाहायला, हा आता कसे काय जाताय तुम्ही कीर्तन पाहायला? बापा कीर्तन बघायला जाता होय? इथं कीर्तन बघायले लेडीजला आणू नका म्हणून तर नाही नेलं तुले, नाही तर नेलं नसतं का तुले कीर्तन बघायले बापा? काय बापा तू पण ना, हा नेलं असतं ना तुले कीर्तन बघायले, कसं राहते ते तर. काय बापा तुझ्यात काय, तुझ्या नादी लागून काय फायदा नाही. रोज कवा न कवा रोजच माझ्यावर शक घेतो तू. काय झालं तुला तर? पहिले तर नव्हती तू अशी. हा, आणि तू मला काय म्हणाली, आजकाल तुम्ही कीर्तन बघायला जाता नुसता कीर्तन, पहिले तर नाही जायचं म्हणे होती ना. अगं मी लग्नाच्या पहिले खूप कीर्तन बघायला जायचं खूप, म्हणून तर मला अनुभव आला तुझ्यासारख्या बायकोचा. काय करावं बापा, काय समजना.
हा, कीर्तन बघितल्यानं माणूस, कीर्तन बघायला गेल्यावर माणूस एकदम सुधारून येतो. बघ मी कसा आलो सुधारून. हा, तुला म्हटलं चाल म्हटलं, मागच्या हप्त्यात कीर्तन बघायला नाही आली, कारण तुला सुधारायचंच नाही ना बाप्पा. काय करावं तुझं पण? ते म्हणून नेताय म्हणून एकदा तरी म्हटलंय का तुम्ही मले? लगीन झालं तेव्हापासून बघते, एक डाव तर नाही नेलं मले कीर्तन बघायले. हा, लगीन झाल्यापासून तुम्ही पण नाही गेले कीर्तन बघायले, मग आताच कसे काय गेले सांगा ना मले. काहीतरी तुमचा झांगाळ बुत्ता आहे तिकडे, आता मला समजलं. आता जास्त बोलून राहिली, आता याच्यावर तर जर बोलली ना तर असा रप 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 मारत बसीन तुले. आता सांगून राहिलं, जास्त बोलायचंच नाही. आग लागो तुझ्या तोंडाला. हा, लगीन झाल्यावर या इथे आल्यापासून बघून राहिलो, रोजच काही नाही काही, काही नाही काही टोमणे मलेच मारते तू. हा? काय होय हो तुझं? आग लागो तुझ्या त्या तोंडाला. माझ्या तोंडाला आग लावता तुम्ही, माझ्या तोंडाला आग लावता. आग लागो तुमच्या त्या मिशीला, आग लागो तुमच्या त्या खानदानाला, आग लागो. अल्ला, माझ्या तोंडाला आग लावताय तुम्ही, आग लागो तुमच्या त्या परिवार. माया परिवारावर जाऊ नको. तू जर माया परिवारावर गेली तर तू या दोन चार हाणून देतो इथं, तू या पुरा खानदानच काढतो मी. मला असं नको समजू. हा, समजलं का? असं तसं नको समजू मले, मी लय डेंजर आहे. काढीन मी तुमचं खानदान. काय करतो हो तू मले? हा, काय करता तुम्ही मला सांगा बरं. हा, एक दोन चार हाणून देसा म्हणसा. तुम्ही जर मले हात लावला ना तर अशा उडत उडत मारत बसेन तुम्हाला, समजलं का? माझ्या केसाले तर हात लावून दाखवा तुम्ही, मग सांगते तुम्हाला कशी आहे ते मी. काय म्हणाली हो तू मले? हा, तू या केसाले हात लावले तरी मले जाळून टाकते. असं काय केलं मी सांग बरं. हा, काय केलं मी तुले? काही बोलला? आग लाग तुझ्या तोंडाला, आग लाग. आणि तू माझ्या परिवाराला आग लागली ना, आग लाग तुझ्या त्या परिवाराला, जळून खाक हो. जल्ला मला माझ्या परिवाराला आग लावते, अशी कानपटात वाजवीन ना तुझ्या, तर नावाचं हेच नाही म्हटलं, समजलं का?
माझ्याशी पंगा नाही घ्यायचा, समजलं का तुले? हा, चल फुट इथून. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.